महाराष्ट्रात राजकीय चिखल झालेला आहे आणि एकमेकांमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न सुरू आहे असा हल्लाबोल Raj Thackerayयांनी केलाय.
यानंतर मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष तथा नेते.
मनसेचा 19वा वर्धापन दिन सोहळा पिंपरी चिंचवडमध्ये पार पडला. यावेळेस Raj Thackerayयांनी पक्षांतर करणाऱ्या नेत्यांचा राजकीय फेरीवाले असा उल्लेख केलाय. गुढीपाडव्याला दांडपट्टा चालवणार असल्याचं सुद्धा Raj Thackeray म्हणाले.
20 दिवसावरती आपला गुढीपाडव्याचा मेळावा आहे. आता तिकडे जर समजा मी दांडपट्टाच फिरवणार असेल तर चाकूसुरे कशाला काढू आत्ता मी? जी महाराष्ट्राचा जो चिखल झालेला आहे आणि तो निव्वळ फक्त राजकारणासाठी आणि राजकीय फक्त मतं मिळण्यासाठी म्हणून तुमची आपापसात डोकी फोडून घेतायत, आग लावतायत आणि हे आमच्या लोकांना समजत नाहीये. फेरीवाले तरी असतात आपले, कष्ट काम करत असतात, कष्टाने काम करत असतात, कष्ट घेत असतात, पण हे आत्ताचे जे राजकीय फेरीवाले आलेत ना, असे फेरीवाले माझ्या पक्षात नाही, आपल्या पक्षात नाही आहेत. आज या फुटपाथवर तिकडनं कोणी डोळा मारला की त्या फुटपाथवर, हे असले राजकीय फेरीवाले आपल्याला नाही उभे करायचे आहेत. आपल्याला जे बांधायचंय आपण खणखणीत दुकान बांधू, फेरीवाले नाही होणार.
यानंतर पाहूयात सरपंच हत्या प्रकरणासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या. माझ्या वडिलांना न्याय द्या अशी मागणी बारामतीच्या मोर्चातून वैभवी देशमुखनं केलेली आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामतीत मोर्चा काढण्यात आला. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला 3 महिने पूर्ण झालेत.
म्हणजे आम्हाला कोणावर राग नाहीये, द्वेष नाहीये. फक्त आम्हाला एवढं वाटतं की माझ्या वडिलांची ज्यांनी हत्या केली किंवा
बीडच्या सरपंच देशमुखांच्या हत्या प्रकरणी सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी वाशिमच्या मोठे गावामध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. हातात कॅन्डल आणि संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्याचे फलक घेऊन गावामध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला. बुलढाण्यात संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या या मागणीसाठी बुद्रुक गावातून शिवप्रेमी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी निषेध रॅली काढली. तसंच औरंगजेबाचा पुतळा आणणाऱ्या अबू आझमीचा पुतळा जाळण्यात आलाय. बीड सरपंच संतोष देशमुख आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येच्या निषेधार्थ सांगोल्यामध्ये मूकमोर्चा काढण्यात आला. संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीने हा मोर्चा काढला. शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा देण्याची मागणी यामध्ये करण्यात आली. सरपंच संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ बारामतीमध्ये आक्रोश मोर्चा आयोजित केलाय. देशमुख कुटुंबीय बारामतीमध्ये मोर्चात सहभागी होणार आहेत.
आहे की अण्णा आणि बाप्पा सुद्धा यांनी आंदोलनात आज भेट दिली आणि ज्या SPनी जो वेळ मागितला होता की
देशमुख कुटुंबियांच्या हत्येला 3 महिने पूर्ण झाले तरीही आरोपी अजूनही मोकाट आहेत.
यानंतर पाहूया टॉप 5 राजकीय घडामोडी. महाराष्ट्रात राजकीय चिखल झालेला आहे, एकमेकांमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न सुरू आहे असा हल्लाबोल Raj Thackerayयांनी केलाय. मनसेचा 19वा वर्धापन दिन सोहळा पिंपरी चिंचवडमध्ये पार पडला. यावेळेस Raj Thackerayयांनी पक्षांतर करणाऱ्या नेत्यांचा राजकीय फेरीवाले असा उल्लेख केला. गुढीपाडव्याला दांडपट्टा चालवणार असल्याचंही Raj Thackeray यांनी म्हटलंय. माजी आमदार वैभव नाईकांनी नितेश राणेंना डिवचलंय. नितेश राणे स्वतःला डॉन समजतात, मात्र त्यांच्याच मतदारसंघामध्ये चोरट्यांकडनं दुकानं फोडली जात आहेत असं वैभव नाईक म्हणाले. नितेश राणेंना एवढ्या संरक्षणाची गरज का आहे असा सवालही त्यांनी विचारला. मुंबई पालिकेच्या पैशांवर पंतप्रधान मोदींचा डोळा आहे असा घणाघात खासदार संजय राऊतांनी केलाय. 90,000 कोटींच्या ठेवी या सुरक्षा म्हणून उद्धव ठाकरेंनी ठेवल्या होत्या. या 90,000 कोटींच्या ठेवींवर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेंपासून पंतप्रधान मोदींचाही डोळा आहे असा आरोप राऊतांनी केलेला आहे. Raj Thackerayयांनी कुंभस्नानाची खिल्ली उडवली. सोशल मीडियावर कुंभस्नानाचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळाले. मी गंगेचं पाणी पिणार नाही असं Raj Thackerayयांनी म्हटलंय. प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस उदयसिंह पाटील उंडाळकर लवकरच अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. प्रवेशाबाबत अजित पवार आणि उंडाळकर यांच्यामध्ये चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उदयसिंह पाटलांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यास माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह काँग्रेसला धक्का मानला जातोय. आता एक Breaking News समोर येते. मुंबईतल्या खड्ड्यावरनं आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंची नक्कल करत खिल्ली उडवली आहे. मुख्यमंत्री झाल्यावर आम्ही खड्डेमुक्त मुंबई करू असं शिंदे सांगत होते, मात्र आता पद गेलं तरीही मुंबई खड्डेमुक्त झाली नसल्याची टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे.
पत्रकार परिषद मी घेतल्यानंतर मी त्यांना चॅलेंज केलं, मी मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं. मी बोललो चला तुमचे सगळं खातं येऊन घेऊन बसा माझ्यासमोर, मी एकटा इथे बोलायला तुमच्यासोबत तयार आहे, मीडियासमोर बोलले आणि मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो की हा घोटाळा कसा आहे. तेव्हा त्यांनी उत्तर दिलं होतं, आता खड्डेमुक्त करू, 2 वर्षात रस्ते खड्डेमुक्त करू. अरे म्हणून किती वर्ष उलटून गेलीत? 3 वर्ष उलटून गेलीत. स्वतः मुख्यमंत्रीपद पण सुटलं त्यांचं. मुंबई खड्डेमुक्त झाली आहे का? कारण मी तुम्हाला सांगतो, मी गेले 10 वर्ष मुंबई महानगरपालिका जवळून पाहिलेली आहे.
यानंतर पाहूयात मुंबईतल्या टॉप 5 बातम्या. लव्ह जिहाद विरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कठोर भूमिका घेतली. लव्ह जिहाद विरोधातील कायदे कठोर केले जाणार असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. राज्यामध्ये लव्ह जिहादची जवळपास 1 लाख प्रकरणं आहेत. या प्रकरणांचं विशेष समितीकडनं सखोल विश्लेषण सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक आहे. अर्थसंकल्पाच्या पूर्वसंध्येला राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक होते. संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीचं आयोजन करण्यात आलंय.
आगामी महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंनी कंबर कसली. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये ठाकरे गटाकडून निर्धार शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार, तर मुंबईच्या समस्यांवर आदित्य ठाकरे बोलणार असल्याची माहिती मिळते. पाण्याची टाकी साफ करताना 4 कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना नागपाड्यातील मेन रोडवरील बिस्मिल्ला स्पेस बिल्डिंगमध्ये घडलेली आहे. निर्माणाधीन इमारतीची पाण्याची टाकी स्वच्छ करत असताना श्वास गुदमरून 4 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. मुंबई, ठाणे आणि रायगड जिल्ह्यामध्ये 9, 10 आणि 11 मार्च रोजी उष्णतेची लाट येणार आहे अशी माहिती हवामान विभागानं दिलेली आहे. मुंबईचं कमाल तापमान शुक्रवारी 35.8 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं असून बुधवारपर्यंत यात आणखीन वाढ होणार आहे. आता पाहूयात मराठवाड्यातल्या टॉप 5 बातम्या. नांदेड ते नागपूर महामार्गाचं काम खोळंबल्याने अर्धापूरमध्ये अपघाताचं प्रमाण वाढलेले. वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. महामार्गावरील चौरस्त्यामध्ये कुठलेही दिशादर्शक फलक लावण्यात आलेले नाहीत. या रस्त्याचं काम पूर्ण करण्याची मागणी करण्यात येते. सतीश भोसले उर्फ खोक्यांच्या कारनाम्यामुळे सुरेश धसांविरुद्ध संतापाची लाट पसरलेली असताना आष्टीमध्ये धसांचा जनता दरबार भरला. विशेष म्हणजे धस यांच्या मतदारसंघात शिरूर बंदची हाक देण्यात आली. दरम्यान निघालेल्या मोर्चातून सुरेश धसांना सहआरोपी करून त्यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. भाजपा आमदार सुरेश धस यांनी केलेल्या दाव्याला राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांनी उत्तर दिले. धनंजय मुंडे यांच्या वागण्याला कंटाळून धनंजय मुंडेंची आई परळीतून नागथ्रा गावाला गेल्या असल्याचं धस यांनी म्हटलं होतं. यावर आता धनंजय मुंडे यांनी फेसबुक पोस्ट करत उत्तर दिले. माझ्या आईवर खोटे आरोप केले तर गप्प बसणार नाही असा इशारा धनंजय मुंडेंनी दिलाय. तर धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या आहारी गेले होते. मुंडेंसाठी कराड इव्हेंट मॅनेजमेंट करायचा. धनंजय मुंडेंना वाल्मिक कराड सर्व पुरवठा करायचा. धनंजय मुंडेंची आई 1.5 वर्षापासून नाथराला राहायला गेली आहेत. परळीच्या घराची त्यांनी अद्याप दुरुस्ती केलेली नाही. दरम्यान यावर आता धनंजय मुंडेंनी काय उत्तर दिलंय? परळीतील पंढरी निवासस्थानाच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे मी माझ्या आईसह नाथरा गावात राहतोय. ज्यांनी आरोप केले त्यांनीच मी नाथरात राहतोय असं सांगितलं होतं. गेल्या महिन्याभरापासून माझ्यावर सातत्याने आरोप केले जात आहेत.
जन्मदात्या आईवर खोटे आरोप करत असेल तर गप्प बसणार नाही असा इशारा मुंडेंनी दिलेला आहे. अभिनेते अजिंक्य देव यांनी सहकुटुंब तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन महाआरती केली. यावेळेस तुळजाभवानी मंदिर संस्थानाच्या वतीने तुळजाभवानी मातेची प्रतिमा आणि महावस्त्र देऊन अजिंक्य देव यांचा सत्कार करण्यात आला. नांदेडच्या मुगट परिसरामध्ये बहुतांश अल्पभूधारक शेतकरी यंदा लागवड करणार नाहीत. पारंपरिक शेतीला बगल देत अल्पभूधारक शेतकरी भाजीपाला शेतीकडे वळलेत. शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर या शेतीनं उंचावत असल्याने पारंपरिक शेती मागे पडतीये. धाराशिवच्या सीना कोळेगाव प्रकल्प गेल्या वर्षी 100% भरल्याने सिंचन क्षेत्रात वाढ झाली, परंतु शेतीसाठी होत असलेल्या पाण्याचा उपसा आणि बाष्पीभवनामुळे पाणीसाठा झपाट्यानं कमी होतोय. या स्थितीमध्ये सीना कोळेगाव प्रकल्पामध्ये 72% जलसाठा आहे. शहरातील नागरिकांना पिण्यासाठी आरक्षित पाणी करण्यात आलेलं आहे. आता पाहूयात विदर्भातल्या टॉप 5 बातम्या. वाशिममध्ये पाणी पातळी घटलेली आहे, त्यामुळे पाणी टंचाईचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणेचा धक्कादायक अहवाल समोर आलाय. सर्व 6 तालुक्यांमध्ये पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात घसरली. मानोरा आणि कारंजामध्ये परिस्थिती अधिकच गंभीर आहे. यवतमाळमधील ग्रामीण भागामध्ये अंतर्गत रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. या रस्त्यावरनं प्रवास करताना वाहन चालकांना कमालीचा त्रास सहन करावा लागतोय. आता या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी नागरिकांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. भंडाऱ्यामध्ये तुमसरमध्ये चारित्र्यावर संशय घेत महिला दिनी पतीचा पत्नीवर चाकूने प्राणघातक हल्ला. आरोपी पतीने रागाच्या भरात पत्नीच्या गळ्यावर दोन्ही बाजूने वार करून गंभीर जखमी केलं. दरम्यान महिलेला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. भंडाऱ्यात मद्यधुंद अवस्थेमध्ये एसटी बस चालवणाऱ्या चालकावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. प्रवाशांच्या तक्रारीनंतर मुस्लिम लायब्ररी चौकामध्ये बस थांबवून तपासणी केली होती. त्यावरून एसटी प्रशासनाने त्याच्यावर कारवाई केली आहे. नांदेड ते नागपूर महामार्गाचं काम खोळंबल्याने अर्धापूरमध्ये अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे. वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. महामार्गावरील चौरस्त्यामध्ये कुठलेही दिशादर्शक फलक लावण्यात आलेले नाहीत आणि या रस्त्यांचं काम पूर्ण करण्याची मागणी आता करण्यात येते. आता पाहूयात कोकणातल्या टॉप 5 बातम्या. रत्नागिरीतील गुहागरमध्ये झोलाई देवीच्या यात्रेला सुरुवात झाली, त्यामुळे संपूर्ण गावामध्ये उत्साहाची लाट पसरली. भाविक मोठ्या संख्येने जत्रेत सहभागी झाले आहेत.
कोकणात उष्णतेची लाट येण्याचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. सोलापुरात 38.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. राज्याच्या कमाल आणि किमान तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. सिंधुदुर्गमध्ये वन्य प्राण्यांचा वावर वाढलाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. यावर सरकारनं ठोस पाऊल उचलण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. शिवसेना आमदार किरण सामंतांनी जिल्ह्यातील विकास कामांसाठी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिले. राजापूर विधानसभा मतदारसंघाचे पालकत्व घेण्याच्या या पत्रातून मागणी करण्यात आली आहे. रत्नागिरीत टेस्ला प्रकल्प आणण्यासाठी विनंती केली गेली. कोकणातल्या विकासाबाबत या मागणीकडे मोदी लक्ष देणार का आणि ही मागणी स्वीकारतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अलिबाग समुद्रकिनारी उभारण्यात आलेल्या पोलीस चित्रशिल्पाचं अनावरण मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच पोलीस ATV कारचं लोकार्पणही यावेळेस करण्यात आलं. दरम्यान जिल्ह्यातील किनाऱ्यांवर सुरक्षा वाढवण्याच्या सूचना यावेळेस तटकरेंनी दिलेल्या आहेत. आता पाहूयात पश्चिम महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्या. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीला अधिकचा चांगला दर मिळू लागलेला आहे. या आठवड्यामध्ये झालेल्या सौद्यात 3000 उच्चांकी दर मिळाला, त्यामुळे हळदीला सोन्याची झळाळी मिळाली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत बहिणींचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सेविकांसाठी 1 कोटी 92 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. पुढील काही दिवसांमध्ये अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर एका अर्जासाठी 50 रुपयांप्रमाणे पैसे वर्ग करण्यात येतील. साताऱ्यातील पाचवड गावच्या हद्दीमध्ये भीषण अपघात झाला. यावेळेस भरधाव कारने कंटेनरला जोरदार धडक दिली. यामध्ये 2 महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर 2 जण गंभीर जखमी झालेत. दरम्यान अपघाताची नोंद आता पोलिसात करण्यात आली आहे. पुण्यामध्ये बेरोजगारांसाठी राष्ट्रवादीने आंदोलन केलं. मेट्रोच्या रुळावर आंदोलकांनी घोषणाबाजी करत मेट्रो रोखून धरली. मात्र आंदोलकांनी पोलिसांवरच हात उगारल्याने पोलिसांनी तातडीने आंदोलकांना ताब्यात घेतलं. यावेळेस पुणे मेट्रो स्टेशनवर हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. अटकेत असलेल्या मस्तवाल भाग्येश अग्रवालचे त्याच्या मित्रांनी लाड पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाग्येशसाठी कोल्ड कॉफी, बर्गर आणि कोल्ड्रिंक मागवलं होतं, मात्र पोलिसांनी त्यांना हकलून लावलंय.
आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातल्या टॉप 5 बातम्या. जळगावच्या चोपड्यामध्ये महिलांना स्तनपानासाठी हिरकणी कक्ष स्थापन करण्यात आला. महाराष्ट्रात सर्व सोयी सुविधांनी युक्त हिरकणी कक्ष स्थापन करणारी ही पहिलीच नगर परिषद आहे. महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर महिलांप्रती सन्मान व्यक्त करण्यासाठी हा कक्ष उभारण्यात आलेला आहे. यावेळेस महिलांना बेबी किटचं वाटप देखील करण्यात आलं. जळगावमधील पाचोऱ्यामध्ये वृद्ध दाम्पत्याच्या कारला आग लागली. कारमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने तात्काळ गाडी बाजूला घेत कारमधून बाहेर पडली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र कार जळून खाक झाली आहे. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरनं खासदार निलेश लंकेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर सडकून टीका केली आहे. कबरीबाबत सरकारची वेळकाढूपणाची भूमिका सुरू आहे. तुम्ही राज्याचे नेतृत्व करता, तुम्ही ठरवलं तर काहीही करू शकता असं लंके म्हणालेत. कबर हटवण्याबाबत कायदेशीर अडचणी असल्याचंही फडणवीसांनी म्हटलंय. मुक्ताईनगरमध्ये जल अभियानाला शुभारंभ झालेला आहे. यावेळी जलशक्ती मंत्री CR Patil आणि केंद्रीय मंत्री रक्षा खडसे उपस्थित होत्या.
असणारे आजूबाजूचे जेही गावं आहे त्यांना सिंचना साईडचे गावं आहे, साईडचे गावं आहे, पिंपळगाव घोडसगाव त्याला लागून असणारे आजूबाजूचे जेही गावं आहे त्यांना सिंचना साईडचे गावं.
रखडलेल्या सिंचन कामांना गती मिळाल्यास मुक्ताईनगर आणि बोदवडमधील पाण्याचा प्रश्न सुटणार असल्याचं प्रतिपादन खडसे यांनी केलेलं आहे. अफजल खानाची पोस्ट व्हायरल करणाऱ्या तरुणाला मारहाण करणं धुळ्यातील पोलीस अधिकाऱ्याला महागात पडलंय. शिरपूरचे पोलीस निरीक्षक कांतीलाल पाटील यांना पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरेंनी निलंबित केले. शिवाय त्यांच्यावर अदाखलपात्र गुन्हाही दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी आता सखोल चौकशीचे आदेश पोलीस अधीक्षकांना देण्यात आलेले आहेत. आता पाहूयात नाशिकमधल्या टॉप 5 बातम्या. नाशिकच्या मालेगाव मनमाड रोडवर आयशर ट्रकला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यावेळेस चालकाने प्रसंगावधान राखत गाडी रस्त्याच्या कडेला घेत गाडीतून उडी मारली. यावेळेस कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान घटनेमुळे वाहतूक मात्र विस्कळीत झालेली. महायुतीत नाशिक पालकमंत्रीपदाचा तिढा सुटल्याची शक्यता वर्तवण्यात येते. नाशिकच्या पालकमंत्रीपदी मंत्री गिरीश महाजनांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. कारण पालकमंत्रीपदाची अधिकृत घोषणा होण्याआधीच गिरीश महाजनांकडून नाशिकच्या कामांचा आढावा घेण्यात आला. त्यामुळे आता चर्चेला उधाण आलंय. नाशिकच्या मालेगावात तरुणानं स्वतःच्याच मृत्यूचा बनावट दाखला बनवलाय. त्याने बचत गटाच्या कर्जाचे पैसे फेडण्यासाठी मित्राच्या मदतीने दाखला बनवला. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले. तसंच त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
नाशिकच्या कॉलेज रोडवर संत कबीरनगर परिसरात युवकाची हत्या झाली. एका टोळक्यानं धारदार शस्त्रानं वार करत हत्या केली. जुन्या वादातून हत्या करण्यात आलेली आहे. गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. आता पाहूया ठाणे पालघरमधल्या महत्त्वाच्या बातम्या. नवी मुंबईतील 6000 अनधिकृत बांधकामांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. याबाबत आता खासदार नरेश म्हस्केंनी पुढाकार घेतला. मनपा आयुक्तांशी चर्चा केली असून अनधिकृत बांधकामांचा प्रश्न मार्गी लागेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कल्याणमध्ये महेश गायकवाडांना पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाडांचं नाव घेऊ नको, नाहीतर तुझा बाबा सिद्दीकी करू असं या पत्रात लिहिण्यात आलेलं आहे. दरम्यान पत्राचा कागद जेलमधील असल्याचा महेश गायकवाडांनी आरोप केला असून या प्रकरणी अंबरनाथ पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पालघरच्या तारापूरजवळ कुडनमधील तलावामध्ये हजारो मृत माशांचा खच पडलेला होता. नैसर्गिक नाल्यामध्ये रात्रीच्या सुमारास केमिकल पाणी सोडल्याने माशांचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे स्थानिकांमध्ये आता भीतीचं वातावरण आहे. ठाण्यामध्ये कॅडबरी उड्डाण पुलाखाली डंपर चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक आणि एका चारचाकी वाहनाला डंपरने धडक दिली. या घटनेत काही प्रवासी अडकले होते, त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठा दावा केलेला आहे. मुंबई पालिकेच्या पैशांवर पंतप्रधान मोदींचा डोळा असा घणाघात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. 90,000 कोटींच्या ठेवी या सुरक्षा म्हणून उद्धव ठाकरे यांनी ठेवल्या होत्या. 3 वर्षांपासून निवडणूक नाही, प्रशासकीय कारभार चालतोय आणि या 90,000 कोटींच्या ठेवींवर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेपासून पंतप्रधान मोदींचाही डोळा असल्याचा आरोप राऊतांनी केलेला आहे.
जी शिवसेनेची सत्ता असताना अत्यंत सक्षम आणि मजबूत होती. 90,000 कोटींच्या ठेवी या एक सुरक्षा म्हणून आम्ही ठेवल्या होत्या माननीय उद्धव साहेबांच्या आदेशानं. पण 4 वर्षापासून निवडणुका नाहीत, प्रशासकीय कारभार आहे आणि त्या 90,000 कोटींच्या ठेवीवर प्रधानमंत्री मोदींपासून ते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे या सगळ्यांचा डोळा आहे. हा जनतेच्या कराचा पैसा आहे.
हा राज्याच्या नव्हे तर मुंबई शहराच्या सुरक्षेसाठी ठेवला होता. त्या ठेवी मोडून तुम्ही जर कारभार करत असाल तर याचा अर्थ तुमचं आर्थिक नियोजन पूर्ण कोलमडलेलं आहे आणि मुंबईची अवस्था अत्यंत बकाल आणि बिकट झाली.
शिवसेना आमदार किरण सामंत यांनी जिल्ह्यातील विकास कामांसाठी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिले आहे. दरम्यान राजापूर विधानसभा मतदारसंघाचे पालकत्व घेण्याची या पत्रातून मागणी करण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये टेस्ला प्रकल्प आणण्यासाठी किरण सामंत यांनी पंतप्रधान मोदींना विनंती केली असून कोकणातल्या विकासाबाबत मागणीकडे पंतप्रधान मोदी आता लक्ष देतात का आणि हे पत्र स्वीकारतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. वेगवेगळ्या गावांमध्ये जत्रा सुरू झालेल्या आहेत, पाहुयात त्याच संदर्भातल्या बातम्या. रत्नागिरीच्या गुहागरमध्ये झोलाई देवीच्या शिमगोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गुहागर तालुक्यातील गिमवी गावामध्ये झोलाई देवीचा शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. झोलाई देवी मंदिरामध्ये जत्रेचं स्वरूप असतं. मोठ्या संख्येनं भाविक देवीच्या दर्शनासाठी आणि जत्रेत सहभागी होण्यासाठी येत असतात. ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये लाट फिरवण्याची प्रथा सुद्धा आहे. आणि आता क्रिकेट विश्वातून मोठी बातमी, कारण आज होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनल नंतर रोहित शर्मा रिटायरमेंट घेणार अशा जोरदार चर्चा सुरू झाल्या. रोहित शर्मा नंतर शुभमन गिल किंवा हार्दिक पंड्या टीम इंडियाचा कॅप्टन होईल अशीही चर्चा आहे. तर KL राहुलही तिसरा दावेदार म्हणून समोर येतोय. त्यामुळे आता रोहित नंतर भारताचा कॅप्टन नक्की कोण होणार? हार्दिक आणि शुभमन या दोघांचीही नावं समोर येत आहेत. आता बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची. तुम्ही जर केक खात असाल तर वेळीच सावध व्हा, कारण तुम्ही खात असलेल्या केकमुळे तुम्ही आजारी पडू शकता. इतकंच नाही तर कॅन्सर सारखा गंभीर आजारही तुम्हाला होऊ शकतो. हे आम्ही का म्हणतोय त्यासाठी तुम्ही हा रिपोर्ट पहा.
हेलो फ्रेंड्स, सस्ते सस्ते केक्स एंड क्रीम रोल्स खाते हो ना बाहर जाके, देखो बनते कैसे हैं, कितने अनहाइजीनिक गंदे तरीके से आपके लिए खाना हैंडल किया जाता है। Think of the quality of the ingredients, कैसा मैदा, चीनी, ऑयल, बटर यूज़ किया जाता है, कि सब कुछ फेक होता है। कैंसर कॉजिंग आर्टिफिशियल कलर्स भी यूज़ किए जाते हैं। आज सस्ता खाना खा रहे हो, कल महंगे महंगे डॉक्टरों के बिल किसके बनेंगे? आपके बनेंगे। सोचो।
तुम्ही केक खाताय तर सावध व्हा, कारण असे केक खात असाल तर आजारी पडू शकता. इतकंच नाही तर कॅन्सर सारखा गंभीर आजार होऊ शकतो असा दावा करण्यात आलाय. स्वस्त केक खाल, कॅन्सर न जाल.
आवडीनं केक खाणं पडेल महागात. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? तुम्ही खात असलेला केक कसा बनवतात हे आपल्याला माहिती नसतं, मात्र हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही केक खाणं सोडून द्याल, कारण पैसे कमवण्याच्या नादात अनेक जण तुमचं आरोग्य धोक्यात घालतायत. या व्हिडिओत बघा कशा प्रकारे केक बनवला जातोय. कसलीही स्वच्छता नाही, त्यात रंग वापरले जात आहेत, त्यामुळं आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. इतकंच नाही तर कॅन्सर सारखा गंभीर आजार होऊ शकतो असा दावा करण्यात आलाय. हा आरोग्याचा प्रश्न आहे, कारण केक सगळेच जण आवडीनं खातात, त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. आमच्या टीमनं याबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेतला.
आजकाल आपण सेलिब्रेशन जे आहे, वाढदिवस आहे, ॲनिव्हर्सरी आहे, त्याच्यानंतर तुमचे वेगवेगळे सेलिब्रेशन्स आहेत, काही कम्प्लिशन असतं त्याचं सेलिब्रेशन, या निमित्ताने आपण केक कोणत्या ना कोणत्या माध्यमातून खातच असतो. म्हणजे आठवड्यातून आपल्या 2-3 वेळेस केकचं होतंच. तर आणि आजकाल रील व्हायरल होते की केकमुळे कॅन्सर होऊ शकतो का? तर जर बाजारामधला केक जर तुम्हाला 250 रुपये 300 रुपये किलो म्हणजे एवढा स्वस्त केक मिळत असेल तर त्या केकमध्ये क्वालिटी कुठे ना कुठे कॉम्प्रोमाइज होत असेल. म्हणजेच त्यामध्ये वापरले गेलेले मैदा असेल, साखर असेल, तेल असेल किंवा आर्टिफिशियल कलर असेल, तर हे जर चांगल्या क्वालिटीचे नसेल तर नक्कीच तुम्हाला कॅन्सर होण्याची धोका वाढला जातो.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. सगळेच केक आरोग्यासाठी हानिकारक नसतात. काही जण केकसाठी हलक्या दर्जाचं साहित्य वापरतात. केकमध्ये मैदा, बेकिंग पावडर, तेलाचा वापर केला जातो. घातक रंगही केकमध्ये सर्रास वापरले जातात. स्वस्तातले केक खाल्ल्यानं कॅन्सर होऊ शकतो. त्यामुळं आमच्या पडताळणीत हा दावा सत्य ठरलाय. तुम्ही जर आवडीनं केक खात असाल तर चांगल्या ठिकाणी बनवलेले केक खा, नाहीतर घरीही केक बनवू शकता. नाहीतर असे स्वस्त आणि मस्त मिळणारे केक आजारी पाडतील. Bureau report, Saam TV.